दोन महिला होत्या, त्या म्हणाल्या काय झालं आम्हाला कळलंच नाही, त्या काय गर्दीच्या डब्यात नव्हते, 4 लोक आतमध्ये फेकले गेले. तर ते काय झालं याचं, वेगवेगळ्या अंतरावर प्रवासी पडलेले आहेत, प्रवासी पॅरलल पडलेले आहेत. विशेष करून त्या डब्यात त्या वेळेला जे होते ते 50-100 लोकांना इंटरॅक्शन मी स्वतः करणार आहे. म्हणजे माझा आमची टीम हा एक भाग, पण रेल्वे ही करणार. पूर्वी असं दादरला एक स्पॉट होतं, कुर्ल्याला होतं, विक्रोळी फाटक क्रॉस केलं, या सगळ्याचा विचार निश्चितपणे केला जाणार. रेल्वेचे सगळ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसमवेत जवळजवळ पाऊण तास विस्तृत चर्चा झाली. रेल्वेनी 5 उच्च अधिकारी एक्सपर्ट यांची समिती नेमली आहे. सगळ्या गोष्टीचा विचार करून एका बाजूला हे काय घडलं, कसं घडलं याच्याबद्दल अजून व्यवस्थित टेक्निकल त्याचा अभ्यास करण्याची गरज आहे असा मी आग्रह केला. काही त्यांना माहिती पण दिली आणि त्या आधारावर काय इम्प्रूव्हमेंट केली पाहिजे हे या घटनेला धरून. पण त्याचबरोबर की अशी घटना घडण्याचं एक कारण असं असते की तो जो पर्टिक्युलर पॅच आहे जिथे गेल्या 10-12 वर्षात प्रचंड डेव्हलपमेंट अँड मेनली मायग्रेशन, तर त्याच्यामुळे ते जे मायग्रेटेड लोक असतात, आर्थिक अवस्था त्यांचं डिपेंडन्सी रेल्वेवर जास्त असते. तर त्या दृष्टीने विशेष विचार करावा. जसं मी आज त्यांना पुन्हा आठवण करून दिली की यही कमिटी रूम में मैं पार्लियामेंट की कमिटी को लेकर आया था, मी त्याचा कन्व्हिनर होता आणि त्यावेळी विस्तृत चर्चा होऊन VJTI आणि IIT ला एक विशेष स्टडी करायला सांगितलं होतं to bring down the casualty. आणि त्या समितीने आम्ही रिपोर्ट दिला त्यांनी, आणि त्यानंतर गेल्या 8 वर्षात कॅज्युअलिटी 50% कमी झाली आहे. मुख्यमंत्र्यांची पण काल रात्री मी चर्चा केली आणि त्यांनी आश्वस्त केलंय की रेल्वे या संबंधात स्टडी करून जे जे आवश्यक आम्हाला सूचना करणार आम्ही पाळणार.
सर, पण तो जो पर्टिक्युलर स्पॉट आहे त्याच्या संदर्भात राजकीय लोक असेल, सामाजिक कार्यकर्ते, प्रवासी संघटना असेल, त्यांनी तक्रारी केल्या होत्या की अशा पद्धतीचा इथे अडचणी आहेत.
या कमिटीला त्या मी सांगितलं आहे ते पब्लिक हिअरिंग करणार, सामाजिक संस्थांना विशेष करून त्या डब्यात त्या वेळेला जे होते ते 50-100 लोकांना इंटरॅक्शन मी स्वतः करणार आहे. म्हणजे माझा आमची टीम हा एक भाग, पण रेल्वे ही करणार. तर दोन गोष्टी, एक ही घटना, दुसरं जे दिवा मुंब्रात जो वाढता प्रवाशांचा प्रेशर, त्या निमित्ताने काय नेहमीच्या सूचना आहेत. आता कसं आहे, ते जे स्पॉट आहेत ते आपल्याला गेल्या 5-10 वर्षाचा त्यांना मी सांगितलं तुम्ही आकडे घ्या, स्टडी करा, अशा प्रकारचे सिंगल या मल्टिपल अशा घटना किती झाल्या. पूर्वी असं दादरला एक स्पॉट होतं, कुर्ल्याला होतं, विक्रोळी फाटक क्रॉस केलं, या सगळ्याचा विचार निश्चितपणे केला जाणार.
परेलमध्ये पण सेम कर्व आहे, परेलचा पण विचार केला जाईल का?
सर्टनली मी लोकांना आपल्याद्वारा प्रवाशांनाही विनंती करतो की या 5 लोकांच्या कमिटीला आणि त्यांचा PRO आहे, आपल्याला जे असे वाटते ते पाठवून द्यावा आणि जमल्यास मला एक कॉपी पाठवा. मी स्वतः या आठवड्यात मी दिल्लीला जाणार आहे. Railway board chairman, railway safety commission या लोकांनाही भेटणार आहे, कारण की माझ्याच कमिटीने जे रिपोर्ट तयार करून दिलं होतं ते आता रेल्वे मंत्रालयाने ऍक्सेप्ट केलं, महाराष्ट्र सरकारने ऍक्सेप्ट केलं, MRVCचा स्वीकार केला आणि 15 डब्याच्या ट्रेन वाढवणं, डोर लॉकर करणं, हे सगळं आता एक्झिक्युशनसाठी बजेट ते रिलीज करीत आहे.
नाही सोमय्या साहेब, पण अशा प्रकारच्या कमिट्या नेमून तुम्ही सेफ्टीकडे दुर्लक्ष एक प्रकारे होते ना. कमिट्या नेमून काय निघतं त्याच्यातून? काय निघतं शेवटी? एंड ऑफ काहीच त्याच्यातून निघत नाही. निव्वळ आणि निव्वळ लोकांची जीव जात आहे.
आता मुद्दा काय आहे, एक आहे मी आपल्याला सांगितलं की जे एक्सपर्ट कमिटी विजेते आहे 50% कॅज्युअलिटी कमी झाल्या, ही वास्तविकता आहे. जी कालची घटनावर एकदम काहीतरी रिएक्ट करणं हे नॉन सायंटिफिक होणार, कारण की मी काल हॉस्पिटलमध्ये जाऊन जे प्रवासी ऍडमिट होते त्यांच्याशी व्यक्तिगत बोललो. It will be too early to simplify. 2 महिला होत्या, त्या म्हणाल्या काय झालं आम्हाला कळलंच नाही, त्या काय गर्दीच्या डब्यात नव्हते, 4 लोक आतमध्ये फेकले गेले. तर ते काय झालं याचं, वेगवेगळ्या अंतरावर प्रवासी पडलेले आहेत, प्रवासी पॅरलल पडलेले आहेत. तर आपल्याला ती जी घटना जी आहे कालची, त्याच्यावरचा उपाय हा एक भाग आहे. आणि नेहमीचे मुंबईकरांची जी अडचण आहे, तर नेहमीच्या अडचणीवर काय काय केलं पाहिजे पाठपुरावा सुरू झाला. कालच्या घटनावर एक 5-15 दिवस आपण स्टडी करूया.
ठीक, thank you.
सर, त्याच वळणावरती काल रेल्वे पोलिसांच्या माध्यमातून चाचणी करून त्याची मोजणी करण्यात आली. त्या संदर्भात अधिक काही एमजींनी सांगितलं, जीएमनी सांगितलं का तुम्हाला, किंवा त्या वळणाचं काय करणार आहे? कारण की त्या वळणावरती रेल्वे जेव्हा धावतात तेव्हा एका साईडला रेल्वे कुठेतरी वळताना पाहायला, झुकलेल्या पाहायला मिळतात.
झुकते.
त्यामुळे
हा तांत्रिक भाग आहे सर. मुळात या लोकांनी तांत्रिक दृष्ट्या तो तपासायला पाहिजे होता त्या, कारण की लोकल ज्याप्रमाणे त्या कलंडते किंवा सरकते म्हणा, तर एकंदरीत हा तांत्रिक मुद्दा आहे आणि ह्या लोकांनी एसी मध्ये बसून तो इथंच तो सॉल्व्ह करण्यापेक्षा थेट ऑन लोकेशन जायला पाहिजे.
आज संबंधितले जे मुख्य अधिकारी आहेत त्यांनी आज त्याच ठिकाणी त्याच वेळेला प्रवास केला, हा सगळा त्यांनी स्टडी केला. दुसरी गोष्ट, गेल्या 5-25 महिन्याचे त्यांनी फिगर पण घेतले, याचाही अध्ययन केलं. एकदम लवकर रिएक्शन मध्ये आपण काय केलं, ओव्हर सिम्प्लिफिकेशन करतो. त्या कर मध्ये आता घटना किती झाल्या त्याचे आकडे तर पहिले घ्यावे लागणार ना, त्या स्पीड मध्ये काय, म्हणून त्याचाही विचार केला, पण लगेच त्याच्यावर रिएक्शन देणं योग्य नाही.